हो, जगताचा बाध काय असतो, जीव ब्रह्माचा ऐक्य काय असतं, तिथं भागत्याग लक्षणा लावावी का बाधा बाधितानुवृत्ती लावावी, बाद समानाधिकरण लावावं का मुख्य समान, हो मुख्य समान बाद समान, काहीही समान, सगळं समान वाटत होतं मला. त्यामुळं हे सगळं शिकण्याचा योग माझ्या जीवनामध्ये आला आणि हळूहळू माझ्या वृत्तीमध्ये बदल झाला बरं का. माझ्या मी पूर्वी अतिशय विचित्र होतो, इतका विचित्र हो म्हणजे हे आपल्याला माहिती आहे, ते अजूनही मला म्हणते जुन्यासारखा विचित्रपणा करतात, तसं नाही करीत मी आता, जुन्या काळात वेगळा होता, पण विचित्रच होतो मी खरंच बरं का. हो, माझी आई मला दोन दिवसातून एकदा तरी ठोकायची, एकदा तरी ठोकायची बरं का. का गावातले भांडण पोरांना ठोकणं हा काम होतं माझं, त्यामुळं माझा विचित्रपणा होता. तीच गोष्ट कलेच्या क्षेत्रामध्ये प्रचंड आवड. मी पखवाज शिकण्याकरता अयोध्येला एकटाच गेलो त्या वयामध्ये, पंधरा सोळा वर्षाच्या वयामध्ये एकटाच गेलो कागददाजींच्याकडे, हार घेऊन गेलो. म्हणजे मला कलेतली प्रचंड आवड होती, पण त्याच्यातून गुरुजींनी हळूहळू हळूहळू जसं आहे की नाही ते हळूहळू ढाळे ढाळे केवतीने एके वेळे किंवा मनाला थोडी थोडी आवड लावली असता ते म्हणत ते सो देखील या ठाया सोके, अशी जी गोष्ट आहे ना तीच गोष्ट माझ्या बाबतीत झाली. मला वेदांताचा रस थोडा थोडा वाटू लागला आणि अत्यंत सुंदर वृत्ती प्रभाकर, अमृतानुभव आणि अभंगांच्या बाबतीमध्ये दृष्टी आता थोडी थोडी दृष्टी यायला लागलेली आहे. का अभंग समजणं, ओवी समजणं ही सर्वात कठीण वस्तू आहे. जगतामध्ये ब्रह्मदेव समजेल, जगत समजेल, पण ओवी समजणार नाही, इतकं अवघड आहे. अभंग समजणार नाही, त्याची दृष्टी गुरुजींनी दिली मला, अशा अनंत लोकांना दिली, तशी त्यात मीही आहे आणि मला दिली, त्याचा परिणाम माझ्या जीवनामध्ये जे परिवर्तन आहे, आनंद आहे, किंवा या सगळ्या घटना ही माझ्या जीवनामध्ये स्थैर्य आहे, ते केवळ तत्वज्ञान आहे, दुसरं काहीही नाही. म्हणून मी कुठं मला वाटतं साधक आश्रमात का कुठेतरी सांगितलं, माझ्या जीवनात एकच गोष्ट चांगली आहे, ती म्हणजे फक्त ज्ञान, आणि तेही सुद्धा समन्वय संबंधयुक्त असं जे ज्ञान आहे ना, त्या ज्ञानाच्या जीवावर मी सुव्यवस्थित आहे. आज मला पैसा कमवता नाही आला, मला फार मोठा सन्मान राजकारण करून कमवता नाही आला, पण ज्ञान मात्र मला गुरुजींनी दिलं आणि ते मी त्या ज्ञानाने परिपूर्ण अत्यंत उत्तम अशा शक्तीने संपन्न आहे. आणि श्री गुरु महाराजांच्याकडे सुद्धा गुरुजींनी मला पाठवलं. आठ वर्ष आम्ही बरोबरच जात होतो, आठ नऊ वर्ष कंप्लीट सकाळी पहाटे पाचला उठायचं, चारला उठायचं आणि तिथं अनुवादाची जबाबदारी माझ्यावर असायची. मी नाही केला तर कोणाला करू देत नसत अनुवाद, आणि मी गेलो नाही तर पाठ बंद असत. हो, पाच पन्नास जण यायचे पाठाला आणि मी का गेलो नाही की मग मात्र पाठ होत नसत आणि पन्नास जण शिव्या द्यायचे, पा एक एक जण शंभर शंभर शिवी, हा का आला नाही, त्यांचं ऐकायचं राहायचं ना, आणि आम्ही दोघ जण पाठाला जायचं. असा हा योग माझ्या जीवनामध्ये गुरुजींच्यामुळे आला. आणि हे सगळं घडण्याकरता काहीतरी पुण्य लागतं. परी उपतिष्ठे पूर्व पुण्य, पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. अर्थात अशा प्रकारच्या या कर्तृत्ववान अत्यंत ज्ञानाच्या द्वारा आपल्या अंतःकरण वृत्तीला बाधित करून केवळ ब्रह्मानंद उपभोगणाऱ्या साधूचा जो काही म्हणजे मानवी साधूचा जो काही विशेष असतो ते सगळे सगळे विशेष गुरुजींच्या मध्ये होते. आणि त्या गुरुजींची ही सत्ताविसावी पुण्यतिथी करतो आहोत. आज आपण काल्याच्या कीर्तनाला प्रवृत्त आहोत बर का. काला शब्दाचाच अर्थ आहे जीव ब्रह्माची एकता. काला तीन प्रकारचा बर का. हो, जीव ब्रह्माची एकता हा पहिला काला आहे आणि प्रेम लक्षणात्मक वृत्तीचा हरिनामाशी संबंध हा दुसरा काला आहे. तसा तो पहिलाही आहे आणि दुसराही आहे. अशा काल्याला प्राप्त होणं हेच जीवनाची आद्य कर्तव्यता आहे. विठ्ठला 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 हा हा पुंडलिक वरदे थोडस मागे जातो. गुरुजी आहेत ना देहूकर माऊलीचे शिष्य. मी हरिभक्त परायण सोळुंके गुरुजीच्या सांगीतिक पंचवीसाव्या वर्षाच्या निमित्ताने त्यांनी काढलेल्या जी जो.